आता वेळ काय बोलत नाही तुमची घाण आता मी एवढी दाखवली मग पैसे काय सगळे आज कसे मुळे चाललंय काय कारण तुम्हाला याच्या कोण पाठिरातील तुमचं सीएच चा काय तुमचं प्रकार काय कसे म्हणायचं सीएच कुठे गेले तर खरं तर उत्तर देवा तुम्ही नाही तर मोमेंट रेस्टन दाखवा मला नाही मला मोमेंट रेस्टन दाखवा मोमेंटला काय लायला तुमचं दाखवा मोमेंटला तुम्ही बोलले ना मला दाखवा मोमेंट तुम्ही काय बाजू घेतले त्यांच्या आरडीसी मग तिथं मोमेंट रेस्टर दाखवा तुम्ही अरे तुम्ही किती आज किती दिवस झाला ते आले नाही दाखवा ना बघा तुम्हाला जेवढं कळत असेल मला तेवढं कळत नसेल पण मला मोमेंट रेस्ट्रीला त्यांची नोंद पाहिजे कुठे ते मला तुमची तो आपल्या सीसीटीव्ही कधी इन झाले ते कधी आउट झाले दाखवा कधी आले होते एका दवाखान्यामध्ये आठ आठ दिवस दवाखाने देत नाही तो दवाखाना सांभाळतोच कशाला त्यांना जर ता घरची कामं करायची असतील तर घरी आमच्या जिल्ह्याला वाऱ्यावर कशाला सुद्धा आणि हे चालणार नाही तुम्हाला काय झालं मला माहित नाही तर मी आता म्हणून तुम्हाला विनंती करणार सर्वांना ही पद्धत जी तुमची चालली ती, ती चुकीची आहे तुम्हाला कोण पाठी तर का करते मला माहित तुम्हाला मोमेंट रेस दाखव चला चल तुमच्या ऑफिसला येतो चला डायरेक्ट हो सिनियर इव्हिनिंग तुमचं बघा ना कसं कसं डॉक्टर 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 आता या लेडीज काय म्हणतात की जर काय घरातलं का ना मग त्याला शासन पैसे पैसे तुमचे नाही तुम्ही उलट यांचे जोर जगता सगळेच

ही बघायला घाण आता मी एवढी दाखवली सगळे कसे मुळ चाललंय काय कारण आहे तुम्हाला याच्या कोण पाठी तुमचं सीएच काय म्हणजे प्रकार काय कसे माळ सीएस कुठे गेले तर खरखर उत्तर द्या तुम्ही नाही तर मोमेंट रेस्टन दाखवा मला नाही मला मोमेंट रेस्टन दाखवा मोमेंटला काय लिहिलं तुम्हाला दाखवा मोमेंटला मला दाखवा मोमेंट तुम्ही काय त्यांची आरडीसी मला तिथं मोमेंट रेस्टर दाखवा तुम्ही अरे तुम्ही किती आज किती दिवस झालं ते आले नाही दाखवा ना बघा तुम्हाला जेवढं कळत असेल मला तेवढं कळत नसेल पण मला मोमेंट रेस्टर त्यांची नोंद पाहिजे कुठे ते मला तुमची तो ऑफिसच्या पुढे सीसीटीव्ही आहे का नाही तुमची ज्या सीसीटीव्ही कधी इन झाले ते कधी आउट झाले दाखवा कधी आले होते एका दवाखान्यामध्ये आठ आठ दिवस दवाखाने देत नाही तो दवाखाना सांभाळत कशाला त्यांना जर घरची कामं करायची असतील तर घरी आमच्या जिल्ह्याला वाऱ्यावर कशायला साल सुद्धा आणि हे चालणार नाही तुम्हाला काय झालं मला माहित नाही तर मी आता म्हणून तुम्हाला विनंती करणार सर्वांना ही पद्धत जी तुमची चालली ती चुकीची आहे तुम्हाला कोण पाठी कर का करते मला माहित तुम्हाला मोमेंट मोमेड्रेस दाखवा चला चल तुमच्या ऑफिसला येतो चला मला दाखवा